नमस्कार, shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवर. तर बाप्पा आले की आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ट्राय करत असतो. तर त्यासाठी मी आज मावा बर्फीचे मोदक बनवणार आहे. इकडे घेतली मी मावा बर्फी व त्याच्यात थोडं खोबऱ्याचं किस घालून मिक्सरमधून फिरून घेतलं. एक मोठी वाटी मैदा, थोडा रंग आपल्याला वाटला कशासाठी तर इकडे चारोळ्या, किसमिस व थोडं मीठ घेतलं मी. इकडे मोठ्या बाउलमध्ये मी मैदा घालून घेतला. तुम्ही मैद्याऐवजी आपली पीठ पण वापरू शकता, गव्हाचं पीठ. व त्याच्यात थोडं चुटकीभर मीठ घालून घेतलं. मिठाने छान टेस्ट येते. व मी पाण्यानेच कणिक करून घेणार आहे, कारण दोन दिवस टिकायला पाहिजे म्हणून मग मी, नाहीतर दुधाने पण तुम्ही हे मैदा भिजवू शकता, पण मी पाण्यानेच करून घेणार आहे. व खूप घट्टसर करायची, नाहीतर साच्यात मग चिपकून जाते ती. तरी मग खूप घट्ट केली मी मैद्याची कणिक. व दोन तीन मिनटं राहू दिली आणि लगेचच करायला घेतले मोदक. इकडे साच्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं व छोटे गोळे तयार करून ठेवायचे, साच्यात व्यवस्थित जातील किंवा तेवढ्याच मापाचे. तर हे बघा, असं छान प्रेस करून करून आपण पसरवून घ्यायचं मध्ये. एक दोन मोदकला तसं होतं, पण नंतर खूप छान जमतात. तरी बघा, हे असं पसरवून घेतलं, पण वरती येत नव्हता मैदा, कारण मैद्याची कणिक असल्यामुळे ते अशी खाली ओढते. मग जेव्हा आपले याचे उकडीचे मोदक राहतात त्याची व्यवस्थित पाळीवरती येऊन जाते, म्हणजे आपल्याला मागून पण पॅक करायला छान जमतं. पण मग नव्हतं नाही होत याच्याने, तर मग ठीक आहे एवढंच करून घेतलं मी. मग त्याच्यात खाली आपण घेतले ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर मी एक एक दोन दोन ड्रायफ्रूट खाली टाकून घेतले व छोटे छोटे आपले सारणाचे गोळे करून मी मोदक पॅक करून घेतला होता. व छोटा कन मैद्याची छोटी ही घेतलं गोळी, व तिलाही पाती पसरवून मी छान असं मागून मोदक पॅक केला होता. तर खूप छान जमले होते मोदक व फुटलेही नव्हते. तर व्यवस्थित प्रेस करून हे जे आपण वरून लावतो ना ही पाती छोटी बारीक घ्यायची व पॅक करून घ्यायची. तर सगळे मोदक मी असे करून घेतले व अर्धे जे बाकी होते त्याच्यात मी कोरडाच कलर मिक्स केला होता. छान मिक्स कलरचेही मोदक आले होते. तर सगळे मोदक करून घेतल्यावर मी तेल तापवायला ठेवलं होतं. मीडियम गॅसवरती मी छान मोदक तळून घेतले होते. तर खूप छान झाले होते मोदक, कळ्या पण छान दिसत होत्या. तर तुम्हालाही मोदकचं असं जमत नसतील तर या प्रकारे करून बघा, तर खूप छान जमतात. तर नक्की करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की टाका. तर अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा व माझ्या रेसिपी कशा वाटतात त्याही कमेंट्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.